मित्रांनो, सातारा छकडी प्रेमी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. उद्या नवीन वर्ष चालू होतं आहे मित्रांनो आणि उद्या भव्य दिव्य असं मुळशी केसरी किताबाचं ओपनचं मैदान पार पडत आहे मित्रांनो, भुकुम आंग्रेवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे. तर उद्याच्या मैदानात कोणाचा पैरा कोणासोबत असू शकतो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत मित्रांनो. साहिल हेमंत शेठ फ्लोरे, द्वारली कल्याण यांचा पुसेगाव हिंद केसरी 2023 किताबाचा एक नंबरचा मानकरी, महान भारत केसरी किताबाचा मानकरी हरण्या आणि त्याच्यासोबत जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि ओमकार मिसाळ यांचं काळीज पिस्टन 2211 हा पैरा आपल्याला उद्या होणाऱ्या मुळशी केसरी मैदानामध्ये दिसण्याची शक्यता आहे मित्रांनो. तुफान वेग लागतो ह्या गाडीला, हरण्या आणि पिस्टन 2211. कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर, निंबाळकर सरांचं काळीज वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे असा हिंद केसरी सर्जासुद्धा मुळशी केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. आणि सर्जाचा पैरा हा सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे यांच्या हिंद केसरी अर्जुनसोबत असण्याची शक्यता आहे मित्रांनो. अक्षय शिवाजी मोरे गोडोली, गोडोलीकरांचा राजधानी एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे असं सातारकरांचं हरिण हिंद केसरी बलमासुद्धा उद्या होणाऱ्या मुळशी केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. आणि उद्या बलमाचा पैरा हा राजाभाऊ मारणे, देवा बावऱ्या ग्रुप ओरवडे मुळशीकरांच्या सर्जासोबत असणार आहे मित्रांनो. बलमा आणि सर्जा हा जोड आपल्याला उद्या होणाऱ्या मुळशी केसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. 27 डिसेंबरला पार पडलेल्या पुसेगाव हिंद केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलेला जोड वाघवाडीकरांचा घरचा साज, सर्वसामान्य बैलगाडी मालकाची दोन्ही बैलं पुसेगाव हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी ठरली असा रोमन आणि सरदार हा जोड आपल्याला उद्या होणाऱ्या मुळशी केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे मित्रांनो. वाघवाडीकरांचा घरचा साज रोमन आणि सरदार, गाडीचा ड्रायव्हर बारीक ड्रायव्हर सुरुलकर.
मयूर सनस पंधरे, पंधरेकरांचा पोपटराव उद्याच्या मुळशी केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. आणि पोपटरावचा पैरा हा विठ्ठल चव्हाण फौजी बुलढाणा, बुलढाणा एक्सप्रेस, बुलढाणा एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे असा फौजींचा लाडका पठ्ठ्या बब्या हा पैरा आपल्याला उद्या दिसणार आहे मित्रांनो मुळशी केसरी मैदानात. स्वर्गवासी रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल डायव्हर बूथ यांची नवीन खरेदी पब्लिक किंग नाग्या उद्या मुळशी केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. आणि उद्या आपल्याला नाग्या हा मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ, अंबरनाथकरांच्या बिंजोड किंग भुंगासोबत पळताना दिसू शकतो मित्रांनो. आत्ता सध्या नाग्या आणि भुंगा हा पैरा आपल्याला उद्या होणाऱ्या मुळशी केसरी मैदानामध्ये दिसण्याची शक्यता आहे. नाग्या, भुंगा आणि विठ्ठल ड्रायव्हर बूथ हे समीकरण उद्या आपल्याला दिसू शकतं मित्रांनो. अखंड महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य करणारा, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत म्हणून ज्याची ओळख आहे असा रुस्तमे हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी हिंद केसरी बकॅडॉन मोहिल शेठ यांचं काळीज बकासूर आणि त्याच्यासोबत उद्या आपल्याला संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे असा पेडगाव हिंद केसरी 2024 किताबाचा एक नंबरचा मानकरी ठरलेला हा जोड आहे मित्रांनो. पेडगाव हिंद केसरी 2024 किताबाचा एक नंबरचा मानकरी ठरलेला जोड बकासूर आणि त्याच्यासोबत लखन हा पैरा उद्या असण्याची शक्यता आहे मित्रांनो. प्रज्वल अशोक शेठ दगडे, वैभव शेठ तरवडे, लक्षा फॅन्स क्लब बावधनकरांचा हिंद केसरी लक्षा आणि त्याच्यासोबत पैलवान विराज नानासाहेब पिसे भिवरी पठारवाडी, विजय कबुले शिरवाळ यांचा गजा 4x4 हा पैरा उद्या होणाऱ्या मुळशी केसरी मैदानामध्ये दिसण्याची शक्यता आहे मित्रांनो.